दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की नगर परिषद निवडणुकीकरता उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज सोमवार सतरा नोव्हेंबर शेवटचा दिवस आहे. पंढरपूर नगर परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. प्रमुख आघाड्या आजच सगळ्या उमेदवारी अर्ज दाखल करतायत. काल अठ्ठ्याहत्तर उमेदवारी अर्ज दाखल झाले होते आणि आज सकाळपासूनच नगर परिषदेच्या तिथं अर्ज भरायचं जे सभागृह आहे तिथं प्रचंड गर्दी झालेली आहे. दरम्यान या निवडणुकीमध्ये आता ट्विस्ट निर्माण होताना दिसतो आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके यांनी आपला काल उमेदवारी अर्ज दाखल केला. आज माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांच्या विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने सारिका राहुल साबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. जवळपास दहा वर्ष त्या नगरसेविका म्हणून काम पाहत आहेत आणि त्यांना विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीचं नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे विठ्ठल परिवारामध्ये एकीकरण झालेलं नाहीये हे स्पष्ट दिसतंय आणि अभिजित पाटील यांनी आपला स्वतंत्र पॅनल तयार केलेला दिसतोय. भगीरथ भालके यांच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीसमोर ते एक आव्हान असणार आहे. याचबरोबर भाजपसमोरही ते आव्हान असणार आहे. आज सारिका राहुल साबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. दरम्यान आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता नगर परिषदेमध्ये गर्दी झालेली आहे. विविध गटांचे, तटांचे, पक्षांचे लोक येत आहेत, आपले उमेदवारी अर्ज दाखल करतायत. चित्र दुपारी तीन नंतर स्पष्ट होईल किती उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत. मात्र या निवडणुकीमध्ये सुरुवातीला अभिजित पाटील यांनी विठ्ठल परिवार एकत्रीकरण करण्याचा आणि भाजपसमोर म्हणजे पर्यायाने माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या गटासमोर आव्हान उभं करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार भगीरथ भालके, कल्याणराव काळे, मनसेचे नेते दिलीप धोत्रे, अनिल सावंत जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, ते सगळे एकत्र आले आणि याच्यामध्ये सुरुवातीला शिवसेना शिंदे गटही सहभागी झाला होता बैठकांमध्ये. मात्र नंतर आमदार अभिजित पाटील यांनी या बैठकांपासून दूर राहणं पसंत केलं. मुलाखतीला सुद्धा ते उपस्थित नव्हते. भगीरथ भालके आणि दिलीप धोत्रे यांनी मुलाखत घेतल्या होत्या. आणि आता जेव्हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे तेव्हा विठ्ठल परिवर्तन विकास आघाडी या निवडणुकीमध्ये उतरतीये असं दिसतंय. कारण हा उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर सारिका साबळे ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत त्यांनी सांगितलं की आपल्याला आमदार अभिजित आबा पाटील यांनी आमच्या आघाडीच्या वतीनं उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळं पंढरपूर नगर परिषद निवडणूक सध्या तरी तिरंगी दिसते आहे. दुपारी तीन नंतर लक्षात येईल की आणखीन कोण कोण उमेदवारी अर्ज दाखल करता येते.